नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक दह्याची कढी बघतो आहे. दह्याची कढी ही सगळ्यांनाच खूप आवडते. कढीमुळे जेवणाची टेस्ट वाढते. बऱ्याच जणांच्याकडे तर कढी रोजच्या जेवणाचा भाग असतो. कढी नसेल तर जेवण होत नाही. कढी बनवताना बऱ्याच गृहिणींच्या हातून कढी फुटते. बरेचदा असंही होतं की ती पाहिजे तशी आंबट होत नाही, बरेचदा जास्त पातळ किंवा जास्त घट्ट होते. अशा वेळी काय करायला हवं ते आज आपण बघणार आहोत. या पद्धतीने केलेली कढी ही कधीच फुटणार नाही, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट होणार नाही, जास्त आंबट किंवा जास्त फिक्की होणार नाही. एकदम परफेक्ट अशी कढी तयार होईल आहे. इथे आपण अडीचशे ग्रॅम दही घेतलेलं आहे. दही घट्ट घेतलेलं आहे आणि आंबट दही आहे हे. एकदम ताजं दही घेतलेलं नाही आहे, थोडं आंबट घेतलेलं आहे. तर हे आपण दही विस्करच्या मदतीने नेहमी फेटून घेत असतो. आज आपण मिक्सरच्या पॉटला दही फेटून घेणार आहोत. मिक्सरच्या पॉटवर आपण दही मिक्स करून घेतलं, छान असं फेटून घेतलं की ती कढी कधीच फुटत नाही. हे पूर्ण दही आपण मिक्सरच्या पॉटला घालून घेणार आहोत. एक मोठं बाउल भरूनही हे दही आहे. इथे तुम्ही ताकापासून सुद्धा कढी करू शकता. दही पूर्ण घालून घेतलेलं आहे. एक मोठं बाउल भरून दही आहे हे. एवढंच पाणी घालायचं आहे आपल्याला, एक बाउल भरून पाणी घालायचं यात. आणि यात आता आपल्याला बेसन घालायचं आहे. तर इथे एक टेबलस्पून एवढं बेसन मी घालते आहे. एक टेबलस्पून एवढं हे बेसन आहे. दही जर जास्त आंबट असेल तर बेसन थोडं जास्त घालायचं यापेक्षा, आणि दही जर फिक्कं असेल, ताजं असेल तर यापेक्षा कमी बेसन घालायचं. हे आपल्याला मिक्सरवर ऑन ऑफ ऑन ऑफ असं फिरवून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सहा वेळा फिरवून घ्यायचं. तर हे आपलं दही आणि बेसनाचं मिश्रण तयार झालेलं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे हे. आणि याची आता आपल्याला कढी करून घ्यायची आहे. तर मी इथे पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. पातेलं गरम झालं की यात तूप घालून घ्यायचं. दोन चमचे, छोट्या चमच्याने दोन चमचे तूप घातलेलं आहे. इथे तुम्ही तेलामध्ये सुद्धा कढी करून घेऊ शकता. तुपामध्ये केलेली कढी ही कढी ही थोडी जास्त स्वादिष्ट लागते. तूप गरम झालेलं आहे. यात आता आपल्याला जिरं घालून घ्यायचं. एक चमचा जिरं घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. अर्धा चमचापेक्षा थोडंसं कमी मेथीदाणा घेतलेला आहे. हिंग घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालते आहे. लसूण पाकळ्या चॉप करून घेतलेल्या आहे. साधारण चार लसूण पाकळ्या चॉप करून घेतलेल्या घातल्या आहे आणि एक मिरची बारीक चिरून घेतलेली तुपामध्ये होऊ द्यायचं. एक चमचा कोथिंबीर, मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट घातलेली आहे. तुपामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचं.
कढीपत्ता, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि थोडीशी पाव चमचापेक्षा कमी हळद घातलेली आहे. व्यवस्थित तुपामध्ये परतवून घेतो आहे आपण. यात आपण कढीसाठी तयार केलेलं मिश्रण घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आपलं घट्ट आहे, यात पाणी घालायचं आहे आपल्याला. तर मी मिक्सरच्या पॉटला एक बाऊल भरून पाणी घातलेलं आहे. ज्या बाऊलने आपण कढी घे दही घेतलेलं होतं त्याच बाऊलने एक बाऊल भरून आपण पाणी घातलेलं आहे. मिक्सरच्या पॉटला घालून घेतलं होतं आणि पुन्हा यात आपल्याला पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर इथे आपण दही कढी ही थंड झाली की अजून घट्ट येते, त्यामुळे पाणी पुन्हा घालायचं आहे. थोडं थोडं करून आपण पाणी घालणार आहोत आता. तर अजून एक बाऊल भरून आपण पाणी थोडं थोडं करून घालतो आहे. तर हे बघा, अजून एक बाऊल पाणी घातलेलं आहे मी. म्हणजे कढी आपली फोडणी घातल्यानंतर यात आपण दोन बाऊल भरून पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरवर जेव्हा आपण फेटून घेतलं दही त्यावेळेला एक बाऊल भरून पाणी घातलेलं होतं. एकूण आपण तीन बाऊल एवढं पाणी यात घातलेलं आहे. एक चमचा मीठ घातलेला आहे. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घालायची आहे, साखर ऑप्शनल आहे. अर्धा चमचा साखर घातलेली आहे. दही जर आंबट असेल तर साखर जरूर घाला किंवा मग तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल आहे. तर ही आता कढी आपल्याला उकळू द्यायची आहे. गॅस गॅसची फ्लेम लो ठेवायची, झाकण झाकायचं नाही किंवा यात आता आपल्याला चमचा फिरवायचा नाही आहे. चमचा फिरवला कढी उकळी येत असताना तर कढी फुटू शकते किंवा झाकण झाकलं तरीही कढी फुटू शकते. तर ही कढी अशीच उकळू द्यायची आपल्याला. मंद गॅस ठेवलेला आहे. कढी पूर्ण वरती येऊ द्यायची, छान अशी उकळी साधारण दोन ते तीन मिनिट मंद गॅसवर राहू द्यायची आहे. याप्रमाणे कढी पूर्ण वरती येऊ द्यायची आपल्याला. यात आता आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. छान अशी कढी उकळली आपली, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कढी अशीच पूर्ण वरती येऊ द्यायची आणि मग गॅस बंद करून द्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, छान अशी वरतीपर्यंत कढी आलेली आहे आणि मी गॅस बंद करून दिलेला आहे. कढी आपली तयार झालेली आहे. इथे तुम्ही जिरे पावडर किंवा आणि धने पावडर पण घालू शकता, पण मी घातलेलं नाही आहे. कढी लगेचच त्यात चमचा फिरवायचा नाही किंवा झाकून ठेवायची नाही आहे, पूर्ण त्याची वाफ जाऊ द्यायची. इथे मी साधारण सात ते आठ मिनिट झालेले आहे, यात चमचा घातलेला नाही किंवा झाकण ठेवलेलं नाही आहे. कढी आपली बिलकुलही फुटलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता. कढी जर फुटायची असेल तर दोन ते तीन मिनिटात ती गॅस बंद केल्यानंतरच फुटून येते लगेचच.
आपली कढी इथे फुटलेली नाही आहे, व्यवस्थित झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि यात आता आपण चमचा फिरवतो आहे. साधारण आठ मिनिटांनंतर मी यात चमचा फिरवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कढी ही छान झालेली आहे, बिलकुलही जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही आहे, व्यवस्थित झालेली आहे. तर सर्विंग बाउलमध्ये ही आपण काढून घेतो आहे. एकदम परफेक्ट अशी आपली कढी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता सुरेख अशी ही कढी आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. कढी ही ताटाची शोभा वाढवते, जेवणाची टेस्ट वाढवते. ही कढी आपण भातासोबत खाऊ शकतो, पोळीसोबत खाऊ शकतो किंवा अशीच जेवणामध्ये फुरक्या मारत खाऊ शकतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.